मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar आ, एक महत्त्वाचा आंतरराष्ट्रीय विषय घेऊन परत आपल्या पुढे आलेलो आहे. अ, मित्रांनो, आज बुधवार, आपल्या सगळ्यांची भारतीयांची जी पहाट झालेली आहे ते एका महत्त्वाच्या अ, जागतिक बातमीने झालेली आहे. बातमी अमेरिकेतनं आहे. अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क सिटी जी आहे, जे अमेरिकेतलं सगळ्यात मोठं शहर आहे आणि जे खरं तर डोनाल्ड ट्रम्प जे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष त्यांचं होमटाऊन आहे, या न्यूयॉर्क अ, सिटीचा महापौर निवडला गेलेला आहे. आणि हा जो महापौर आहे हा आहे पहिल्यांदा एक मुस्लिम व्यक्ती ज्याचं नाव zohran mamdani असं आहे. हा व्यक्ती अमेरिकेचा पहिला अ, न्यूयॉर्क शहराचा महापौर हा बनलेला आहे. या व्यक्तीचं जी एकूण पार्श्वभूमी आहे त्याकडे आपण येणारच आहोत, पण पहिल्यांदा इतिहास घडलेला आहे. न्यूयॉर्क सिटीमध्ये अमेरिकेच्या साधारणतः दोनशे वर्षांपेक्षा जास्त लोकशाहीच्या आणि निवडणुकांच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा न्यूयॉर्क शहराचा महापौर हा एक मुस्लिम व्यक्ती बनलेला आहे. हा व्यक्ती भारतीय वंशाचा आहे. हा व्यक्ती आत्तापर्यंतच्या न्यूयॉर्क शहराचे सर्व जे महापौर झाले त्यापैकी सर्वात तरुण आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे डोनाल्ड ट्रम्प म्हणतात त्याप्रमाणे हा साम्यवादी विचारांचा म्हणजे कम्युनिस्ट विचारांचा हा व्यक्ती आहे. आणि हा व्यक्ती आता न्यूयॉर्क शहराचा महापौर बनल्यामुळे एकूणच अमेरिकन राजकारणाला एक वेगळी दिशा मिळते की काय अशा पद्धतीने परिस्थिती निर्माण झाली, ज्याला रिडेफिन रिडिफायनिंग अमेरिकन पॉलिटिक्स असं आपण म्हणू शकतो. अमेरिकेमध्ये डेमोक्रॅटिक पक्ष आणि रिपब्लिकन पक्ष हे दोन महत्त्वाचे पक्ष आहे. द्विपक्ष रचना ही अमेरिकेची आहे. ते अमेरिकेचं सगळ्यात मोठं, अमेरिकेच्या संघराज्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष एक तर डेमोक्रॅटिक पक्षाचा असतो किंवा रिपब्लिकन पक्षाचा असतो. मात्र आता एक साम्यवादी विचारांचा व्यक्ती जो आहे तो महापौर बनल्यानंतर अमेरिकेच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा साम्यवादी विचार हा डोकं वर काढताना दिसून येतो आहे. समाजवादी विचार हा तिथं प्रभावी बनताना दिसून येतो. त्यामुळे अमेरिकेच्या राजकारणाला येत्या काळामध्ये एक वेगळं वळण मिळतं आहे का? मित्रांनो, ही जी निवडणूक होती ही एक पद्धतीने डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणावरती अमेरिकन जनतेचं काय मत आहे ते देखील अधोरेखित करणारी होती. कारण डोनाल्ड ट्रम्प नऊ महिन्यांपूर्वी दुसऱ्यांदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर त्यांच्याविषयी लोकांचं मत काय आहे, त्यांच्या धोरणाविषयी लोकांचं मत काय आहे याविषयी देखील शिक्कामोर्तब करणारी ही निवडणूक होती. आणि ज्या वेळेला डोनाल्ड ट्रम्प यांचे विरोधक ज्याच्या जय होऊ नये, ज्या zohran mamdani यांच्या विरुद्ध डोनाल्ड ट्रम्पनी प्रचंड ताकद लावली, तो ममदानी जेव्हा निवडून आलेले आहेत त्यावेळेला काही प्रमाणामध्ये अमेरिकन जनता डोनाल्ड ट्रम्प यांच्या या धोरणांवरशी नापसंती व्यक्त करते आहे. असंतोष अमेरिकेमध्ये वाढतो आहे, हे याच्यातनं देखील अधोरेखित होतं. या सगळ्या गोष्टींकडे मित्रांनो आपण पाहणार आहोत. प्रथम आपण ही निवडणूक का महत्त्वाची आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे आणि त्यानंतर ममदानी यांची पार्श्वभूमी देखील काय आहे हे देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. मित्रांनो, अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क जे शहर आहे हे अमेरिकेतलं सगळ्यात मोठं शहर आहे. किंबहुना त्याला अमेरिकन अर्थव्यवस्थेचा आधार जो भांडवलवाद आहे या भांडवलवादाचं प्रतिनिधित्व करणारं हे शहर आहे. या शहरामध्ये या फार मोठ्या उद्योगपतींचं, ज्यांचे एम्पायर हे मी बिलियन डॉलर्समधले आहेत, अशा उद्योगपतींचं होमटाऊन जे न्यूयॉर्क सिटी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं ते होमटाऊन आहे. जे ट्रम्पचं रिअल इस्टेटमधलं जे एम्पायर आहे हे प्रामुख्याने न्यूयॉर्क शहरामधनं जगभरामध्ये पसरलेलं होतं आणि त्यामुळे खरं तर अमेरिकन भांडवलवाद जो अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेचा आधार आहे त्याचं प्रतिनिधित्व करणारं शहर म्हणून हे मानलं जातं. आणि आज त्या शहरामध्ये साम्यवादी विचाराचा एक व्यक्ती तिथला महापौर हा बनलेला आहे. म्हणून या निवडणुकीकडे संपूर्ण अमेरिकेचंच नाही तर जगाचं लक्ष लागून होतं, कारण ही अत्यंत चुरशीची अशा प्रकारची निवडणूक होती. zohran mamdani हे डेमोक्रॅटिक पक्षाकडनं लढले आणि त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचा कॅन्डिडेट होता, परंतु त्याच्याच विरोधामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी कॅम्पेन केलं. त्यामुळे हा एक पद्धतीचा इतिहास आहे. खरं तर मूळ स्पर्धा दोन जणांमध्ये होती. एकीकडे zohran mamdani होते तर दुसरीकडे अँड्र्यू क्युमाऊ म्हणून होते. हेच अँड्र्यू क्युमाऊ हे इंडिपेंडंट म्हणजे स्वतंत्र म्हणून हे लढलेले होते. खरं तर हा व्यक्ती अँड्र्यू क्युमाऊ हे डेमोक्रॅटिक पक्षाचे आहेत, परंतु ज्या वेळेला प्री इलेक्शन त्यांच्याकडे निवड होती त्याच्यामध्ये ममदानींना डेमोक्रॅटिक पक्षाकडनं तिकीट मिळालं आणि अँड्र्यू क्युमाऊंना मिळालं नाही, त्यामुळे ते स्वतंत्रपणे त्या ठिकाणी लढले. आणि मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या मागे आपली प्रचंड मोठी ताकद लावली आणि ती ताकद यासाठी लावली की कोणत्याही परिस्थितीमध्ये ममदानी हे न्यूयॉर्कचे महापौर बनायला नको यासाठी एक पद्धतीची प्रतिष्ठेची लढत ही डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेली होती. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी न्यूयॉर्क सिटीमध्येच न्यू युनायटेड नेशन म्हणजे संयुक्त राष्ट्र संघटनेच्या जनरल असेंब्लीचं एक अधिवेशन जे झालं होतं त्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी उघडपणे लंडनच्या मुस्लिम महापौराविषयी अतिशय नकारात्मक भाषा वापरलेली होती, त्याच्यावर टीका केलेली होती. एवढंच नाही तर जेव्हा ते इंग्लंडला भेटीला गेले होते डोनाल्ड ट्रम्प तेव्हा त्यांनी पंतप्रधान स्टायमर यांना देखील उघडपणे आपली नापसंती व्यक्त केलेली होती. त्यांनी लंडनचा जो मुस्लिम महापौर आहे त्याला टेरिबल मेयर अशा प्रकारचा शब्द वापरलेला होता. आणि आज डोनाल्ड ट्रम्प यांच्याच होमटाऊनला आज एक मुस्लिम व्यक्ती न्यूयॉर्कचा महापौर बनलेला आहे. मित्रांनो, या निवडणुकीच्या पूर्वी डोनाल्ड ट्रम्पनी सर्व प्रकारच्या धमक्या दिल्या. त्यांनी सांगितलं की जर ममदानी हे न्यूयॉर्कचे महापौर झाले तर मी सगळा फेडरल फंड म्हणजे केंद्राकडनं जो राज्यांना पैसा जातो तो सगळा बंद करून टाकेल न्यूयॉर्कचा. एवढंच नाही तर त्यांनी ज्यू लोकांना उघडपणे अपील केलं की तुम्ही घराच्या बाहेर पडा आणि मतदान करा या ममदानीच्या विरोधामध्ये. मित्रांनो, पहिल्यांदा या एकोणीसशे साठ नंतर पहिल्यांदा असं घडलं की इतक्या मोठ्या प्रमाणावरती मतदार बाहेर पडले. जवळपास वीस लाख लोकांनी आपला मतदानाचा अधिकार जो आहे तो या ठिकाणी बजावलेला होता. आणि एवढंच नाही तर यामधलं वैशिष्ट्य असं होतं की जे तरुण होते, विशेष करून पंचवीस ते तीस वयोगटातले जे तरुण आहेत त्यांचं मा प्रामुख्याने प्राबल्य या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणावरती होतं आणि त्यांनी मोठ्या प्रमाणावरती येऊन मतदान केलं आणि ते प्रामुख्याने ममदानीला त्यांनी मतदान केलं. याचं कारण घ्या की निवडणुकांमध्ये कोणते इश्यूज प्रामुख्याने हायलाईट झाले, तर यावेळेला जो मुख्य नारा हा ममदानीकडनं दिला गेला होता हा रिडिस्ट्रीब्युशन ऑफ वेल्थ, म्हणजे साम्यवादाच्या विचारातला हा एक केंद्रबिंदू आहे की संपत्तीचं पुनर्वाटप करणं. कारण न्यू न्यूयॉर्कसारख्या सिटीमध्ये जो भांडवलवाद आहे, उद्योगपती आहे, रिअल इस्टेट आहे, असं श्रीमंतांचं शहर ज्याला म्हटलं जातं, अशा ठिकाणी ममदानी यांनी संपत्तीची पुनर्वाटणी करण्याची हाक दिलेली होती आणि मित्रांनो त्याला प्रचंड मोठा रिस्पॉन्स मिळाला. आज अमेरिकेमध्ये प्रामुख्याने शिक्षणाचा खर्च वाढलेला आहे, हेल्थ सर्व्हिसेसचा खर्च प्रामुख्याने वाढलेला आहे, महागाई आता वाढायला लागली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गरीब आणि श्रीमंतांमधली दरी ही प्रचंड वाढली आहे. श्रीमंत श्रीमंत बनत जात आहेत, गरीब गरीब आणखीन बनत आहेत आणि त्यामुळे पहिल्यांदा या गरिबांचा, मध्यमवर्गीयांचा आवाज म्हणून ममदानी पुढे आल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि त्यांनी ज्या पद्धतीचे आश्वासनं दिली होती, एक तर फ्रीमध्ये, म्हणजे त्यांनी सांगितलं की मी श्रीमंतांवरचा टॅक्स मोठ्या प्रमाणावरती वाढवेल आणि त्यातनं जो पैसा जनरेट होईल त्याच्या माध्यमातून गरिबांना, मध्यमवर्गीयांना बसचा प्रवास मी मोफत करून टाकेल, शिक्षणावरचा खर्च मी प्रामुख्याने करेल आणि अफोर्डेबल हाऊसिंग, न्यूयॉर्कमध्ये राहणं, रेंट देणं हे अत्यंत महाग झालेलं आहे, त्यामुळे अफोर्डेबल हाऊसिंगच्या दृष्टिकोनातनं त्यांनी सांगितलं आणि त्यामुळे गरिबांचा, मध्यमवर्गीयांचा, तरुणांचा खूप मोठं समर्थन हे प्रामुख्याने ममदानी यांना मिळालं. मित्रांनो, ममदानी हे भारतीय वंशाचे आहेत. मी त्यांची बॅकग्राऊंड तुम्हाला थोडक्यात देतो. हे सर्वात तरुण आहेत. यांचा जन्म एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये झाला. हे केवळ चौतीस वर्षांचे आहेत आणि यांचा जे अपब्रिंगिंग आहे, म्हणजे यांचं जे लहानाचे मोठे झाले प्रामुख्याने आफ्रिकेमध्ये झाले, युगांडामध्ये त्यांचा जन्म झाला आणि त्यांचं इंडिया कनेक्शन काय आहे हे लक्षात घेणं आपल्याला गरजेचं आहे. त्यांची आई जी आहे ती भारतातली वेल नोन प्रसिद्ध फिल्म प्रोड्युसर ज्या आहेत mira nair, ही त्यांची आई आहे. त्या हिंदू आहेत आणि सलाम बॉम्बेसारख्या चित्रपटाची निर्मिती मीरा नायरनी केलेली होती. आणि त्यांचे वडील जे आहेत ते आहेत अत्यंत प्रथित यश अकॅडमिशियन, ऑथर, त्यांचं नाव आहे महमूद म ममदानी. आणि हे जे महमूद ममदानी आहेत हे ज्यांनी अमेरिकेवरती उघडपणे टीका केलेली आहे, विशेष करून अमेरिकेचा लष्करी हस्तक्षेप, अमेरिकेचा इस्लामिक जगतातला हस्तक्षेप या विरोधामध्ये उघडपणे बोलणारे हे महमूद ममदानी आहेत. आणि विशेष म्हणजे जे zohran mamdani त्यांचे पुत्र जे आता अमेरिका न्यूयॉर्कचे महापौर बनलेले आहेत, यांनी उघडपणे पॅलेस्टाईनला समर्थन दिलेलं आहे, यांनी उघडपणे ज्यूजवरती आणि इस्रायलवरती टीका केलेली आहे. त्यामुळे असा व्यक्ती न्यूयॉर्कचा महापौर बनणं हे सगळ्याच दृष्टिकोनातनं अमेरिकेसाठी देखील हा एक पद्धतीचा आश्चर्याचा धक्का होता असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. मित्रांनो, यामध्ये त्यांचं जे इंडिया कनेक्शन आहे, तर ममदानी यांनी यावेळेला निवडणूक प्रचारादरम्यान काही इंडियन्स म्हणजे भारतीय चित्रपटांचं, विशेष करून बॉलिवूडच्या चित्रपटांची देखील त्यांनी उदाहरणं दिलेली होती. त्यामधला जो फेमस आपल्याकडचा दिवार चित्रपट आहे आणि त्या दिवार चित्रपटामध्ये अमिताभ बच्चन आणि शशी कपूर यांच्यामधला संवाद जो आहे, जो अमिताभ बच्चन म्हणतो की माझ्याकडे बँक बॅलन्स आहे, माझ्याकडे जमीन आहे, माझ्याकडे सगळं आहे, तुझ्याकडे काय आहे? आणि शशी कपूर म्हणतो मेरे पास माँ आहे. तर या ठिकाणी ममदानींनी सांगितलं की कदाचित अँड्र्यू क्युमाऊकडे पैसा आहे, भांडवल आहे, समर्थन आहे, राजकीय पॉवर आहे, पण माझ्याबरोबर गरीब आणि मध्यमवर्गीय आहेत. मित्रांनो, असा व्हिडिओ त्यांनी ट्विट पण केलेला होता आणि त्यांनी हिंदीमध्ये तिथल्या भारतीयांना आव्हान पण केलं होतं की तुम्ही या आणि मला मतदान करा. त्यामुळे ही अत्यंत इंटरेस्टिंग अशा प्रकारची लढत झाली. मित्रांनो, याच्यातनं अमेरिकेच्या राजकारणामधला एक महत्त्वाचा प्रवाह पुढे येतो आहे आणि तो ज्याचा उल्लेख मी सुरुवातीला केला होता तो म्हणजे डेमोक्रॅटिक पक्ष आणि रिपब्लिकन पक्ष. रिपब्लिकन पक्ष हा कन्झर्वेटिव्ह पार्टी म्हणून ओळखला जातो, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने रिलिजन, फॅमिली व्हॅल्यूज याला अत्यंत महत्त्व दिलं जातं. दुसरीकडे डेमोक्रॅटिक पक्ष तो लिबरल पार्टी म्हणून ओळखला जातो, प्रोग्रेसिव्ह पार्टी म्हणून ओळखली जाते. मात्र ह्या दोघांच्या आयडिओलॉजिकल डिफरन्सेस जरी असले, विचारधारेमध्ये मतभेद जरी असले, तरी एका बाबतीमध्ये दोघांमध्ये सहमती आहे, कन्सेन्सस आहे आणि ही सहमती आहे कॅपिटॅलिझमविषयी, भांडवलवादाविषयी. ह्या दोन्ही पक्षांचं भांडवलवादाला समर्थन आहे, भांडवलवादाच्या विरोधात कोणीही बोलत नाही आहे. मात्र आज डेमोक्रॅटिक पक्षाचाच कॅन्डिडेट आज भांडवलवादाच्या विरोधामध्ये बोलतोय, रिडिस्ट्रीब्युशन ऑफ वेल्थविषयी बोलतोय. त्यामुळे एक नवा प्रवाह, डाव्यांचा प्रवाह हा अमेरिकन राजकारणामध्ये प्रभावी बनतोय का हे बघणं गरजेचं आहे. मित्रांनो, यापूर्वी अमेरिकन राजकारणामध्ये हे जरी दोन प्रवाह प्रभावी असले तरी एकोणीसशे वीसच्या दशकामध्ये, एकोणीसशे तीसच्या दशकामध्ये जेव्हा जागतिक महामारीचं वातावरण होतं त्यावेळेला देखील डाव्या पक्षांनी पुन्हा एकदा डोकं वर अमेरिकेमध्ये काढलेलं होतं. त्यानंतर प्रामुख्याने दोन हजार आठ नंतर जे रिसेशन आलं त्यामध्ये पुन्हा काही समाजवादी विचार प्रवाह तिथं प्रभावी बनायला लागले. मात्र पोस्ट कोरोना फेजमध्ये, कोरोना महामारीनंतर ज्या पद्धतीची उतरती कळा जगातल्या अनेक श्रीमंत देशांच्या अर्थव्यवस्थेला लागली, त्यामध्ये अमेरिकेची पण अर्थव्यवस्था होती आणि त्यामुळे अमेरिकेमधली वाढती महागाई असेल, वाढती गरिबी असेल, वाढती बेरोजगारी असेल, याच्यामुळे पुन्हा एकदा समाजवादी आणि साम्यवादी विचार हा अमेरिकेमध्ये प्रभावी होताना दिसतोय. त्यामुळे येत्या काळामध्ये हे बघावं लागणार आहे की याला कशा पद्धतीचं प्रतिसाद हा इतर राज्यांमधनं देखील मिळतो. हे अतिशय महत्त्वाची बाब आहे. मुख्य म्हणजे डेमोक्रॅटिक पक्षाला देखील आता हा विचार करावा लागेल की त्यांच्याच पक्षात जो कॅपिटलिझमला समर्थन देणारा पक्ष आहे त्यामधनंच कॅपिटलिझमवरती टीका करणाऱ्या व्यक्तींना प्रतिनिधित्व भविष्यात द्यायचं की नाही याविषयी देखील डेमोक्रॅटिक पक्षाला विचार करावा लागेल. एकूणच मित्रांनो, आपण असं बघू शकतो की ही केवळ एका शहराच्या महापौर पदाची निवड नव्हती, तर ही एक ऐतिहासिक निवड होती जी अमेरिकेच्या अंतर्गत राजकारणाला एक नवीन दिशा देणारी ही निवडणूक होती. डेमोक्रॅटिक अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या एकूणच एकाधिकारशाही पद्धतीने एककल्ली वागण्याला, ज्याला तुघलकी वागणं आपण असं म्हणू शकतो, त्याच्या संदर्भामध्ये अमेरिकन जनतेची नापसंती अतं असंतोष दर्शवणारी होती. आणि महत्त्वाचं म्हणजे पुन्हा एकदा अमेरिकेमधला जो बहुसंस्कृतिकतावाद आहे त्याचं दर्शन घडवणारी आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ह्याच न्यूयॉर्क सिटीमध्ये जेव्हा नाईन इलेव्हनचा टेरर अटॅक झालेला होता त्यानंतर तिथले प्रामुख्याने जे मुस्लिम अल्पसंख्याक आहेत त्यांना स्वतःची आयडेंटिटी इस्टॅब्लिश करण्यासाठी म्हणून त्यांचा एक संघर्ष चाललेला होता स्वतःला इस्टॅब्लिश करण्यासाठी, तर त्या संघर्षाला कुठेतरी वाव मिळाला आहे. मग आज ममदानी त्याचे महापौर बनलेले असल्यामुळे कुठेतरी त्यांचा त्यांचं जी एक आयडेंटिटी क्रायसिस जो त्यांच्यासमोर होता त्याच्या दृष्टिकोनातनं देखील एक महत्त्वाचा प्रवाह हा अमेरिकन राजकारणामध्ये सुरू झालेला आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. एकूणच हा जरी एका शहरापुरती मर्यादित ही बाब असली तरी अमेरिकेच्या अंतर्गत धोरणांवरती, अमेरिकेच्या भविष्यातल्या धोरणांवरती आणि एकूणच जागतिक राजकारणाकडे आणि जग अमेरिकेकडे कसं पाहतं या सगळ्यांवरती परिणाम करणारी ही महत्त्वपूर्ण घटना होती.